आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात नेहमी एक प्रश्न असतो की आपण रोजच्या रोज देवांना जी फुले वाहतो आणि दुसऱ्या दिवशी ती फुले काढून पुन्हा नवीन फुले अर्पण करतो, तर त्या आदल्या दिवशीच्या फुलांचं म्हणजे निर्माल्याचं नेमकं काय करायचं? तर बहुतेक वेळा आपण जिथे निर्माल्य कुंड उपलब्ध असेल त्या ठिकाणी त्या निर्माल्याचं विसर्जन करतो, पण मग ते पुढे कुठे जाते आणि त्याची विल्हेवाट कशी लागते याची आपल्याला मुळीच कल्पना नसते. या व्यतिरिक्त काही वेळेला आपण मंदिरातून देवावर वाहिलेलं एखादं फूल आशीर्वाद रूप म्हणून घेऊ घरी घेऊन येतो. एखाद्या माळेचा तुकडा बायका आपल्या केसामध्ये माळतात, पण मनात हुरहुर असते की ते देवाला वाहिलेलं फूल त्याची विटंबना होऊ नये किंवा ते इकडे तिकडे पडू नये. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे. तर ज्यावेळेला आपण देवाला फूल वाहतो त्यावेळेला त्या भगवंताचा वास त्या फुलामध्ये निर्माण होतो, त्याचे अस्तित्व त्या फुलामध्ये निर्माण होते. आणि तुम्ही जेव्हा ते फूल देवापासून वेगळे करता, देवापासून काढता, तेव्हा ते फूल निर्माल्यात बदलते. तेव्हा प्रथम ते फूल हातात घ्या आणि मन लावून त्याचा सुवास घ्या, जेणेकरून भगवंताचा वास त्या फुलामधून श्वासोश्वासाद्वारे तुमच्या अंतरात्म्यात विलीन होऊन जाईल. यानंतर ते पुष्प केवळ एक साधारण पुष्प म्हणून ओळखले जाईल. मग नंतर तुम्ही ते निर्माल्यात टाकलं किंवा चुकून कदाचित इकडे तिकडे पडलं तरीही त्याचा तुम्हाला कोणताही दोष लागणार नाही. तेव्हा इथून पुढे लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही देवाला वाहिलेलं फूल देवावरून काढाल किंवा मंदिरातून फूल घ्याल तर त्याचा प्रथम सुवास घ्या आणि त्यानंतर ते फूल निर्माल्यात विसर्जन करा. निर्माल्याचा सदुपयोग करायचा असेल तर आपण त्या निर्माल्यापासून सुगंधित धूप बनवू शकतो घरच्या घरी, किंवा त्या निर्माल्याचा वापर आपण आपल्या घरातील फुलझाडांसाठी खत म्हणून करू शकतो, जेणेकरून आपल्या देवावर वाहिलेलं फूल कुठेही वाया न जाता त्याचा योग्य सदुपयोग होईल.